तर आपण प्रश्न ठेवला होता, anant chaturdashi हा नेमका कोणाचा उत्सव आहे? <laughs> If I have to rephrase this question a little bit, I would say anant chaturdashi ह्या दिवसाचं किंबहुना anant chaturdashi या तिथीचं अधिष्ठान कोण, ह्या तिथीची अधिष्ठात्री देवता कोण? आणि चार ऑप्शन दिलेले होते, एक गणपती, बी महाविष्णू, सी शिव आणि चार इतर कोणी. <laughs> आणि या प्रश्नाचं उत्तरच आपण आजच्या एपिसोडमध्ये शोधणार आहोत. तेव्हा नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. Anant Chaturdashi, या अनंत चतुर्दशीमधले चतुर्दशी हा मॅटर आपण क्लिअर करून टाकूया. चतुर्दशी म्हणजे काय? 14वी तिथी. चतुर्दशी म्हणजे 14. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातली 14वी तिथी ती चतुर्दशी, आणि म्हणून तिला हिंदीमध्ये चौदस असं सुद्धा म्हणतात, गणेश चौदस, राईट? आता लहानपणी माझा असा समज होता की Anant Chaturdashi is something to do with Ganpati. कारण सोपं आहे, कारण गणेश चतुर्थीच्या दिवशी प्राणप्रतिष्ठापना व्हायची गणपतीच्या पार्थिव मूर्तींची, आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात त्याचं विसर्जन व्हायचं. मी मुंबईचा रहिवासी असल्यामुळे अनंत चतुर्दशीला फुल ऑन धमाल असते मुंबईमध्ये गणपती विसर्जनाची. त्याच्यामुळे चतुर्थी टू चतुर्दशी असा 10 दिवसांचा हा गणेशोत्सव होतो. त्याच्यामुळे I was so sure की anant chaturdashi म्हणजे गणपती विसर्जनाचा दिवस, अर्थात गणपतीचा तो उत्सव. <laughs> परंतु आता आता कुठे कळायला लागलंय की नाही, Anant Chaturdashi has got nothing to do with Ganpati. अनंत चतुर्दशीला स्वतःची वेगळी आयडेंटिटी आहे, त्याचं स्वतःचं व्रत आहे, त्याचं स्वतःचं असं अधिष्ठान आहे. चला आता एक तर आपल्याला क्लिअर झालं की गणपती नाही, मग दुसरं कोण? महाविष्णू का? तर मित्रांनो, आपण जर का आपल्या गुगल बाबाला जाऊन विचारलं की anant chaturdashi म्हणजे काय किंवा कोणाचा उत्सव, तर आपल्याला निस्संदिग्धपणे तिकडे उत्तर मिळेल महाविष्णू. <laughs> म्हणजेच काय? म्हणजेच तुम्ही असं म्हणताय का राजेश की महाविष्णूचा देखील हा उत्सव नाही? तर येस मित्रांनो, you heard it right. Anant Chaturdashi हा महाविष्णूचा देखील उत्सव नाही. अरे बापरे, मग कोणाचा? शिवाचा का? तर शिवाचाही नाही. <laughs> अरे बापरे, मग कोणाचा? तर ऑप्शन 4 मित्रांनो, इतर कोणी. हा या तिघांपैकी कोणाचाही नाही, ना गणपतीचा, ना महाविष्णूचा, ना शिवाचा. मग हा उत्सव कोणाचा आहे तेच आपण आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत तर्क देऊन. तर कुठले तर्क मित्रांनो? या ठिकाणी मी 3 तर्क देणार आहे आपल्याला. तर्क नंबर 1, या दिवशी जी पूजा केली जाते ती महाविष्णूची पूजा केली जाते, राईट? आणि महाविष्णूची प्रतिमा जर आपण पाहिली तर याच्यामध्ये 3 लक्षणीय वैशिष्ट्य आहेत. कुठली? हा महाविष्णू पहुडलेला आहे, त्याच्या चरणाशी लक्ष्मी माता पाद संवाहन करीत आहे, आणि हा महाविष्णू जो आहे तो आधी शेषावरती पहुडलेला आहे, शेष नागावरती पहुडलेला आहे. That's clue number 1.
क्लू नंबर 2, ह्या पूजेमध्ये एक महत्त्वाचं अंग आहे. जसं सत्यनारायण पूजेमध्ये तो प्रसाद हे त्या पूजेचं महत्त्वाचं अंग आहे, राईट, प्रसाद भक्षण. तसं या अनंत चतुर्दशीच्या व्रताचं, त्या पूजेचं एक महत्त्वाचं अंग म्हणजे काय, त्या दोरीची पूजा. ती ऑर्गॅनिकली बनवलेली दोरी असते मित्रांनो, त्याची पूजा केली जाते. त्याला 14 गाठी बांधल्या जातात आणि ती जी दोरी आहे ती दुधामध्ये बुडवली जाते आणि मग ती जी दोरी आहे ती महाविष्णूला अर्पण केली जाते. अर्थात त्या दोरीनी महाविष्णूची पूजा केली जाते. This is clue number 2. Clue number 3 जो आहे तो त्याच्या नावात आहे. याचं नाव काय आहे? anant chaturdashi. अनंत, मग हे अनंत काय आहे मित्रांनो? तर आपण जर का तो नागाचा एक मंत्र आहे, तो जर मंत्र आपण जपला तर आपल्याला लक्षात येईल, अनंत वासुकीम शेषम पद्मनाभम च कंबलम. अनंत मित्रांनो, अनंत कोण आहे? अनंत हा सर्व नागांचा राजा आहे. अनंत आदिशेष आहे, ज्याच्यावरती महाविष्णू पहुडलेला आहे, तोच अनंत आहे, राईट, तोच अनंत आहे. दुसरा क्लू आपला काय होता? दुसरा क्लू आपला होता दोरी. दोरी काय रिप्रेझेंट करते मित्रांनो? जसं देवाच्या पूजेमध्ये आपण सुपारी ठेवतो, that सुपारी रिप्रेझेंट्स that God. गणपतीची आपण पूजा करतो तेव्हा सुपारी ठेवून त्या सुपारीवरती पूजा करतो, राईट. तर सुपारी रिप्रेझेंट्स ती देवता. तसंच ही जी दोरी आहे, दॅट दोरी रिप्रेझेंट्स what? दोरी रिप्रेझेंट्स सर्प. दोरी रिप्रेझेंट्स आदिशेष, महाशेष, ज्याच्यावरती तो महाविष्णू पहुडलेला आहे. आणि म्हणून तो जो दोरी आहे ती दुधात भिजवतात. का? कारण तो आदिशेष कशावरती पहुडलेला आहे? क्षीरसागरामध्ये, दुधाच्या सागरामध्ये, म्हणून दुधामध्ये बुडवली जाते. त्याला 14 गाठी बांधल्या जातात. आता त्या 14 गाठी चतुर्दशीच्या म्हणून 14 का, त्या आदिशेषाला 14 मुखांचा तो आहे म्हणून त्या 14, हे मला सांगता येणार नाही तुम्हाला निश्चितपणे. परंतु हे सगळा तो सज्ज केल्यानंतर मग काय केलं जातं? महाविष्णूची जी प्रतिमा आहे त्याला वेष्टन केलं जातं त्या दोरीनी. अर्थात त्या दोरीची इति कर्तव्यता कशात आहे? महाविष्णूचा बेड बनण्यातच आहे. तो महाविष्णूची प्रतिमा आहे, त्याच्यामधल्या ज्या तीन गोष्टी मी सांगितल्या, एक म्हणजे महाविष्णू, दुसऱ्या पायाशी असलेली लक्ष्मी आणि तिसरा तो आदिशेष. तर हा तो आदिशेष तो सज्ज केला जातो आणि महाविष्णूला त्याचं वेष्टन केलं जातं. अर्थात महाविष्णूला तो आदिशेष ऑफर केला जातो. कशाकरता? पहुडण्याकरता. अर्थात या दिवशी अनंताची जरी आम्ही पूजा केली तरी त्या अनंताची पूजा इति कर्तव्यता कशात आहे? त्या महाविष्णूचा बेड बनण्याकरता. आणि म्हणून तिकडे मूर्ती प्रतिमा मी कोणाची ठेवतो? महाविष्णूची ठेवतो. परंतु पूजन कोणाचं करतो आम्ही? त्या आदिशेषाचं पूजन करतो. आणि त्या पूजेचा कळस म्हणजे काय? तर महाविष्णूला तो ऑफर करणं. का? कारण ते महाविष्णूची शय्या आहे. महाविष्णू योग निद्रेमध्ये असतो, म्हणजेच काय, त्या आदिशेषावरती पहुडलेला असतो. आणि मित्रांनो, आदिशेष म्हणजे काय? आदिशेष म्हणजे सत्य स्वरूप.
आपण आपल्या फंडामेंटल्स ऑफ हिंदुइझममध्ये सच्चित आनंद हा एपिसोड पाहिलेला आहे. तिकडे सांगितलेला आहे परमात्मा हा एकटा नाही आहे, it's a package of three. त्याला परमात्मा त्रयी म्हणतात, सत चित आनंद. आता ह्या ठिकाणी आनंद कोण आहे तर ती आनंदिनी लक्ष्मी, जी त्या भगवंताचं पादसेवन करत आहे. चित म्हणजे काय? प्रेम स्वरूप. तो प्रत्यक्ष परमात्मा चित स्वरूप आहे, प्रेम स्वरूप आहे. राहता राहिला सत, मग हे सत काय आहे तर सत्य स्वरूप आदिशेष आहे, जो वारंवार या परमात्म्याबरोबरती नेहमी प्रकट आलेला आहे. जेव्हा या हा महाविष्णू राम अवतारामध्ये प्रकटला तेव्हा आदिशेष लक्ष्मणाच्या रूपाने प्रकटला. आणि या आदिशेषाचे दोन प्रमुख गुणधर्म कुठले तर मर्यादा पालन आणि त्याग. आता बघा, लक्ष्मण जेव्हा तो लक्ष्मण बनून आला तेव्हा किती अत्युच्च त्याग केलेला आहे. या आदिशेषानी, या संकर्षणानी स्वतःची पत्नी उर्मिला अयोध्येमध्ये ठेवली आणि राम आणि लक्ष्मण या दोघांची सेवा करण्याकरता तो वनवासामध्ये निघून आला. बघा काय अत्युच्च दर्जाचा हा त्याग आहे. मर्यादा पालन. मर्यादेची मित्रांनो आपण ओळखच काय देतो? What is the benchmark in मर्यादा? लक्ष्मण रेखा. आपण काय म्हणतो? लक्ष्मण रेषेचं उल्लंघन करू नकोस, लक्ष्मण रेखा को पार ना कर. कारण लक्ष्मण रेखा म्हणजे काय? The ultimate benchmark of मर्यादा पालन. अर्थात हा लक्ष्मण मर्यादा आणि त्याग ह्या दोन्हींचाही बेंचमार्क आहे आणि या दोन्हींचं पालन केल्यामुळेच तो सत्य स्वरूप आहे. कारण सत्याचं अधिष्ठानच मुळात ह्या त्यागातून आणि मर्यादा पालनातून येतं. आणि म्हणून जी निर्मिती जी झाली मित्रांनो या सृष्टीची, महाविष्णू काय करतो? महाविष्णू ह्या पालन करता आहे या सृष्टीचा, राईट? या सृष्टीचं पालन करण्याकरता त्याला सत्याचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण जेव्हा बघतो ही पृथ्वी, संपूर्ण क्रिएशन, हे ब्रह्मांड कशावरती स्थिर आहे? त्या आदिशेषाच्या फण्यावरती. याचा अर्थ काय? तो प्रत्यक्ष आदिशेष आहे का? नाही, आपल्याला माहिती आहे सायन्सनी. पण मग याचा अर्थ काय? याचा अर्थ या निर्मितीसाठी, मानवाच्या किंवा जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी मूलभूत काय आहे? मूलभूत आहे सत्याचं अधिष्ठान. जेवढ्या प्रमाणात सत्याचं पालन तेवढ्या प्रमाणात सृष्टी निर्मिती जी आहे, जीवसृष्टी जी आहे ती अधिकाधिक सशक्त. आणि म्हणून बघा, जेवढ्या प्रमाणात हे सत्याचं अधिष्ठान ढळत गेलं, जसा जसा मानव त्याग आणि मर्यादा पालन यांच्यापासून फारकत घेत गेला, तसं तसं आपण सत्ययुगापासून कलियुगामध्ये आलेलो आहे. जेव्हा बघा सत्ययुग, युगाची सुरुवात कशाने झाली? सत्ययुग. कारण जिथे सत्य जे आहे, it was at its highest stake, at its highest percentage, at its highest performance. का? कारण प्रत्येकजण जो आहे तो त्यागाला महत्त्व देत होता, मर्यादेमध्ये राहत होता. आणि म्हणून जेव्हा सुरुवात झाला तेव्हा तो सत्ययुग होता. अर्थात ही सृष्टीची निर्मिती त्या शेषनागावरती स्थिर होती.
राईट? आणि म्हणूनच हा सृष्टीचा पालनकर्ता जो आहे, जो महाविष्णू आहे, तो त्या शेषावरती पहुडलेला आहे. कारण ह्या महाविष्णूला जर प्रेम आणि आनंद वाटायचा असेल तर त्याच्यासाठी सत्याचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. आणि या सत्याचं अधिष्ठान कोण प्रोव्हाइड करतो? तर हा अनंत प्रोव्हाइड करतो. आणि म्हणून ह्या अनंताची पूजा या दिवशी आम्हाला करायची आहे. कशाकरता? आमच्या जीवनामधले जे दोन गोष्टी हरवत चाललेल्या आहेत, कुठल्या? एक त्याग आणि मर्यादा पालन, त्या पुन्हा आकृष्ट करण्याकरता माझ्या जीवनामध्ये आणि त्यायोगे माझ्या जीवनातलं सत्याचं अधिष्ठान अधिकाधिक बळकट करण्याकरता मित्रांनो हे व्रत मला आचरण करायचं आहे. आणि हाच ह्या दिवसाचा खराखुरा USP आहे, त्याचं खरंखुरं वैशिष्ट्य आहे, त्याचं खरंखुरं अधिष्ठान आहे तो अनंत मित्रांनो. तर या ठिकाणी अनंत चतुर्दशीच्या मी आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. अजून एक गोष्ट आहे मित्रांनो, it's a supplementary information, परंतु आपल्या शरीरामध्ये, मनोमय देहामध्ये, सटल बॉडीमध्ये जी 7 चक्र आहेत, राईट, ती कशी आहेत? आपला मणका जो आहे जिथे चालू होतो तिकडे मूलाधार चक्र आहे आणि जिथे संपतो या शिराच्या सगळ्यात अत्युच्च भागामध्ये तिकडे सहस्त्रार चक्र आहे. आणि कुंडलिनी ह्या सप्तचक्रांमधून प्रवास करते असं म्हणतात. ही कुंडलिनी, कुंडलन म्हणजे काय? कॉइल्ड. कॉइल्ड काय आहे? कॉइल्ड हा स्नेक आहे, सरपंट आहे, साप आहे. आणि जेव्हा ही कुंडलिनीमध्ये तो प्रवास करतो, जी कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजे काय होते, तो जो कॉइल्ड स्नेक आहे तो हालचाल करायला लागतो आणि तो कुंडलिनीमध्ये मूलाधार चक्रापासून स्वाधिष्ठान, मणिपूर असा प्रवास करत करत सहस्त्रार चक्रापर्यंत येतो. आणि जेव्हा ती निर्मिती पूर्ण होते तेव्हा फणा काढलेला शेष जो आहे तोच संपूर्ण सृष्टीला धारण करतो. तर हे या सर्पाचं, या शेषाचं, या फण्याचं, या निर्मितीमधलं स्थान आहे आणि ही त्याची कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. तर हा सुद्धा एक वेगळा अँगल या आदिशेषाचा आपल्यासमोर मांडला. अगेन I respect प्रत्येकाचे जे काही बिलीफ्स आहेत त्याचा मी आदरच करतो, परंतु हा विषय चिंतनातून माझ्यासमोर आला, जो मी आपणासमोर मांडला. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून मला कळवा हा विषय आपल्याला कसा वाटला, were you able to relate to it, आणि अर्थातच आपल्या आप्तांशी शेअर करा. अनंत चतुर्दशीच्या आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. राम राम.